मित्रांनो, मावशी बघा काय आहे ते पीठ मळून घ्यायला लागलेत. पीठ पीठ चपाती, हा पीठ तिंबा लागलेत म्हणा.
पीठ तिंबाला पनीर आणले तर.
पनीर आणलेत म्हणा, चपात्या करणार आहे आता.
चिकन आणलेत.
अजून काय आणलं?
बोटी आणलेत.
अजून?
वजडी वजडी.
अयो बाप रे, एवढं एवढं सगळं आयटम करणार आता तुम्ही?
आता 5 आयटम करायला आले.
मग एवढा 5 आयटम करायला हैराण होईल का तुम्हाला?
कशाला आयरन, खायला आयरन का?
अरे वा वा वा, सगळ्यात चांगली गोष्ट बोललेला आहे तुम्ही. खायला हैराण होतंय म्हटल्यावर माणूस करायला बी हैराण होऊ नये कधी बी.
करायला पण आयरन नको, खायला पण आयरन नको, चांगला करा.
सगळ्यात चांगली गोष्ट बोललेला आहे बघा. टाळ्या वाजवा सगळे. ए आजी माझ्यावर लय रागाला आलेले आहे. माझा व्हिडिओ अजिबात काढू नका म्हणले. त्यांना थंडी सुटलेलं आहे त्यामुळे ते असं बसलेले आहेत. तिथे भगवण्यात काय कुकरमध्ये काय तर करायलेत बघा. कालच्या रात्रीचं डाळ राहिलेलं आहे, ते जरा गरम करून खात आहेत. पोरांना भूक लागलेली आहे भरपूर. डाळ गरम करायला लागले तर ते चिकन मटनसाठी कांदा आणि टोमॅटो कापलेले आहेत. बघू शकता किती बारीक कापले तर. इथे कोथिंबीर, हे कोथिंबीर, हे पुदिना आणि इकडे चाकू, चाकू सोबत पनीर, पनीर सोबत बॉस बसलेत बघा, पनीर कापलेले.
कोथिंबीर, इथं पनीर,
बर, पनीर बद्दल काय सांगू शकता का तुम्ही?
तिथं सांगणार.
ताई बघा कसा चालत आमचे.
पनीर केल्यावर सांगतो.
हा, पनीर केल्यावर सांगतात म्हणून.
पनीर करताना रेसिपी सांगणार.
ए अण्णा आमचं शांत आहे बघा सध्याला. काम करून एवढं थकलाय सकाळपासून. चिकन मार्केटमध्ये वडावडी करायला त्याला विचारायला, माझ्याकडे घे तुझ्याकडे घे, माझ्याकडे घे तुझ्याकडे घे, बस बस केलं तिथं. हा, तू काय सांगू शकतो का?
काय सांगू शकत नाही.
ए फुल एन्जॉय करायला जंगलात अण्णा.
सापडलं तिथं.
सापडलं घेऊन आले ते.
हा चला तर चिकन मटन शिजवताना दाखवतो मित्रांनो तुम्हाला कशा पद्धतीने स्वयंपाक करतात काय नाही. हा इथं आहे. आता डाळ झाल्यानंतर तेच दाखवणार आहे तुम्हाला. पाहत राहा व्हिडिओ कंटिन्यू. फिरायला इकडं आत. ओ हा बघा, हा बघा, आता दुपारी 2च्या नंतर गर्दी भरपूर वाढत नाही तर कोण कोण काय काय पीस टाकले सगळं हुडकत फिरायला लागले ते. त्याच कामगिरीवर फिरत असते. <laughs> सध्याला तर काय शिल्लक नाही आहे म्हणून फिरायला लागला बघा तिकडं. ये बघा आमचं गँग लीडर काय बोले नाही हो, धावपळ करायला इकडं तिकडं इकडं तिकडं. काय बोल की रे दोन शब्द, प्रवास कसा वाटला काय नाही. ते बघा पनीर फ्राय करून घेत आहे तिथं.
तर पनीर फ्राय करताना मित्रांनो, काय म्हणते त्याला, आग जे आहे ना थोडंसं ठेवायचं बारीक, जास्त जर ठेवलं तर करपून जाईल पनीर. पनीर आहे का गुलाबजामुन आहे कळणार नाही तुम्हाला मग.
आमचा मावशी पाना.
तर पनीर फ्राय झाल्यानंतर पुढची व्हिडिओ दाखवतो. चल राहू दे.
पुन्हा त्याच्यामध्ये टाकू नको म्हणालो.
अरे वा वा, कसला मस्त डायलॉग मारलाय बघा मित्रांनो आमचा. तर व्हिडिओ बनवता बनवता मोबाईल आतमध्ये टाकचाल म्हणतोय, मोबाईल बी फ्राय होईल, बरोबर ना?
त्याच्यात नाही गुन्हा
बघा मोबाईल फ्राय झाला तर ते मोबाईल खाताय म्हणा अण्णा आमचा. जरासं लालसर झालेलं आहे आता, आणखीन थोडं फ्राय झालं की काढणार आता.
खायला पण येते.
हा खायला पण येतं. पनीर भाजी खावा, सोबत चिकन फ्राय, मटन फ्राय. झाड बघा मित्रांनो किती छान आहे.
कुठं पणात आलंय.
ए चारी बाजूने एकदम सजलेलं आहे झाडे. वा वा.
मोर बघायला गेले, भेटला ना.
मोर बघायला गेलेले लोक आले बघा. हे दिसला का मोर? दिसला नाही मोर? अरे इथंच आहे की समोर. मित्रांनो पनीर फ्राय झालेला आहे, आता पनीर काढून घेणार साईडला. पाण्यात काढतात का ते?
मौरा.
हे असं रेसिपी मला माहीत नव्हतं. मी घरात स्वतः स्वयंपाक करतो कधी कधी निवांत असल्यावर, पण असं कधी मी डोकं चालवलं नाही आहे.
पाण्यात घातलेत का?
हां
हा, हे नवीन रस्ते दिसत.
नवीन रेसिपी आहे, मी ट्राय करणार गेल्यानंतर.
हा, तुम्ही पण ट्राय करणार मित्रांनो.
म्हणजे आता कसं फ्राय केल्यानंतर रिपासिंग केले त्यांनी त्याचं. आता रिपासिंग म्हणजे नवीन पनीर तयार झालं ते फ्राय केलेलं. इकडं पनीर फ्राय होत आहे, तिकडं मागं लोक बघा एन्जॉय करत बसलेले आहेत झाडाखाली. पनीर भाजी तयार होत आहे मित्रांनो. पनीरसाठी घातलेले आहेत आता आलम पेस्ट, अद्रक लसूणचे पेस्ट घातलेले आहेत. <laughs> त्यानंतर आता घातलेला आहे हळद.
తోడ మేక వాళ్ళకి దానికి కూడా కావాలి కదా. ఉల్లిగడ్డ తోడమే పేస్ట్ ఎక్కువే మంచిగా.
आता येणार उलगड्डे.
ఏ మమ్మీ,
उलगड्डे म्हणजे कांदा.
कांदा.
ఏ పసుపు అడగా చూడు, అడ మీదంటిది.
ते पसपू तिकडे लागलाय, ते घेते थांब चमच्याने, तू टेन्शन घेऊ नको.
ఏం కాదు.
कांदा नंतर आता टमाटे टाकले गेले. तर टमाटा आणि कांदा एकदम जबरदस्त फ्राय झाला की चला पनीर टाकायचा. आत पनीर टाकून पाणी टाकायचं का?
नाही.
नाही नाही, अजून
तिखट.
बघा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवायला लागले तर.
मसाला పట్టాలి.
సాల్ట్ ఇక
लय आधी पनीर भाजी चुपिस ना,
ఆగు, కుండైతే తీస్తున్నాను, ఇక్కడ వస్తలేడు కానీ.
पनीर भाजी.
మీట్.
आता मीठ घातलेलं आहे, तर जरासं चवीपुरता मीठ, त्यानंतर तिखट,
ఆ మసాలా దానికి గరం మసాలా తిను.
ధనియా.
त्यानंतर धने पावडर चवीपुरता थोडासा.
గిలాస బాగా చేసినవరా, చెంచలేని కదా.
फक्त भाजी जसं यावाला राहिला भाजी भाजी. हा, आता टाकलेलं आहे तिखट. आजीला द्या एक ग्लास.
पहिला गप्प बसतात.
आता सगळं मिश्रण टाकल्यानंतर एकदम चकाचक एकदम जबरदस्त फ्राय करून घ्यायला लागले. तर पाण्यात टाकलेलं मऊ झालेलं पनीर टाकत आहेत आता. ही रेसिपी कोणी केलं असेल तर कमेंट करून सांगा. अशी रेसिपी कुठं बघितली आहेत का तुम्ही? एक नंबर रेसिपी. ఇది ఇంటికి పోయినాక ట్రై చేస్తాను నేను రెసిపీ పన్నీర్ భాజీ.
అయిపోయింది అయిపోయింది. ఇప్పుడు తింటావు కదా నువ్వు?
లే ఇట్లానే తయారు చేస్తా, ఇంట్లో తినబెడతా.
మీ ఇంట్లో ఎవరెవరు? మీ ఆమె, మీ పిల్లలు?
ఇద్దరు కొడుకులు ఒక బిడ్డే.
మంచిగా.
బామ్మడిది ఉన్నాడు.
మమ్మీ పప్ప
పప్పా లేడు, మమ్మీ ఊర్లో ఉంటుంది చేనుకాడ.
ఎక్కడ మీ ఊరు?
ఈడ అక్కలకోట.
అక్కలకోటనా?
అక్కలకోట.
ఏమి?
మిత్రాంनो, फायनली पनीर भाजी तयार झालेला आहे. आता त्याला एक 10-15 मिनटं वाफ येऊ दिलं ना, त्यानंतर पनीर भाजी तयार.
चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. पुढं काय रेसिपी करणार आहेत दाखवतो तुम्हाला. चिकन, मटन, जिगरी. मित्रांनो, चपाती तयार व्हायला गरम गरम, जेवायला बसणार आहे आता. पोरांना भरपूर भूक लागणार आहे, पहिला पोरं बसणार आहेत. तिकडं वाटीमध्ये चिकन काढायला लागलेत बघा वाटीमध्ये. इकडे चपात्या लाटा लागलेत. चिकन चपाती खायला बसलेत दोघं. ए हाय कर रे गुंडू. हाय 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 हाय. हे तिघ जण बसलेत आता चिकन चपाती खायला. चपात्या झाल्या की आम्ही बी जेवायला बसणार आहे. चपाती कसं आहेत पण कमेंटमध्ये सांगा तुम्ही. चपाती एक नंबर करतात हा सोलापूरचे लोक. बाकीच्या लोकांना चपाती येत नाही म्हणाले वहिनी. काय वाईट वाटून घेऊ नका. सोलापूरचे लोक काय बे म्हणलं की चपाती लगेच तयार होते. चपाती जरा फुगलं नाही ना, का बे फुगे नाही म्हणलं की लगेच फुगतं चपाती, असं आपल्याकडे. तर कमेंटमध्ये सांगा चपाती कसं झालं, स्वयंपाक कसा झाला आजचा. अजून काय थोडे व्हिडिओ दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, कंटिन्यू पाहत राहा असं. चला तर जेवायला बसलेला आहे मोठे लोकांची पंक्तत. नाव काय रे तुझं? अरे भार्गव. नाव येईना बघा त्याला, जेवणात एवढं मग्न आहे पोरगा ते. <laughs> इकडं हे नाही बघा निखिल, श्रीधर, हा रुधिर, इकडं नितीन.
श्रीधर.
चला तर जेवायला चालू सुरुवात केलेली आहे आता. जेवण कसं झालंय?
चांगलं.
चांगलं झालंय. कोण बनवलंय?
चांगलं झालं म्हण.
हाय, मम्मी बनवलं म्हणल्यावर चांगलं होतं जेवण. तर चिकन चपाती चांगला झाला म्हणून सांगायला लागलं, तर तुम्ही बी कसं झालं कमेंटमध्ये जरूर सांगा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही सगळेजण जेवायला बसणार आहे, तेव्हा माझे व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मित्रांनो. माझ्यासाठी पनीर भाजी तयार केलीत, पनीर भाजी. ओय, कसं झालं चिकन?
बरं అంటావా రా?
चांगलं झालंय.
चांगलं.
मित्रांनो, आजचा व्लॉग इथंच संपलेला आहे. पनीर चपाती जेवत आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आजचा व्हिडिओ कसा वाटला म्हणून कमेंट करून सांगा. चला तर जेवतो, गरम गरम आहे चपाती. आजी घाबरायला लागली तिकडं. आजीकडे नाही आहे कॅमेरा, माझ्याकडे आहे. <laughs> तर पनीर चपाती जेवतो आणि तुम्हाला नंतर ना भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.